त्याची दखल घेतली जात नाही असं मला वाटतं.
ही जी तुम्ही खंत व्यक्त केली ती खरंच आहे आणि या निमित्ताने एकूणच या चित्रपट निर्मिती क्षेत्रामध्ये असलेले कलाकार असतील, तंत्रज्ञ असतील, निर्माते, दिग्दर्शक, सगळ्यांनीच, ह्या सगळ्यांनी आता मराठी चित्रपटापुढची काय आव्हानं पार करायला पाहिजे ज्यायोगे पुन्हा एकदा प्रेक्षक चित्रपटगृहामध्ये पोचतील. अनेक महिने, अनेक आठवडे चालणारे चित्रपट असायचे, बॅनर असायचे, हाऊसफुलचे बोर्ड लागायचे, ही परिस्थिती परत निर्माण करणं शक्य आहे का आणि ते करण्यासाठी काय करायला लागेल?
कितपत शक्य होईल शंका आहे मला यात, कारण तुम्ही जर बघाल तर आता इतक्या वेगवेगळ्या विषयावर मराठी चित्रपट येत आहेत, त्याचा आशय खूप छान असतो, कलाकार तर मराठी आपले अप्रतिम आहेत. म्हणून आज तुम्ही हिंदी चित्रपट जरी बघितले तर त्यातले अर्धे कलाकार मराठी असतात, कारण मराठी कलाकार बिचारे अर्ध्या पैशात आणि सकस अभिनय करतात, त्यामुळे हिंदीवाल्यांना ते मराठी कलाकार जास्ती परवडतात, त्यामुळे बहुतेक मराठी कलाकारांना घेतलं जातं. त्यामुळे काय होतंय की मराठी कलाकार हिंदीत जास्त काम करताना तुम्हाला दिसत आहेत आता तुम्ही बघाल तर.
हो, हो.
त्यामुळे मराठी विषय खूप चांगले असतात, कलाकारही चांगले आहेत, परंतु प्रेक्षक वर्ग कमी पडतोय असं मला वाटतं. त्याच्यासाठी खूप एखादा निर्माता अगदी 10 काय 15 कोटी खर्च करून चित्रपट बनवेल, परंतु जर प्रेक्षक कोणी सोशल वर्क तर करत नाही, प्रेक्षक वर्ग नसेल तर त्या निर्माता काय करणार?
हां.
कारण हिंदी चित्रपटाला ऑल ओव्हर वर्ल्डचं लोक आहेत पाहणारे, वेरॅज मराठी चित्र फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित आहे. अगदी हाताच्या बोटावर मोजणारे प्रेक्षक परदेशातले आहेत जे मराठी चित्रपट बघत असतील. त्यामुळे कोट्यांनी, 1000 कोटी, 100 कोटी जे आपण हिंदीचे आकडे ऐकतो तेवढे खर्च मराठीत कोणी करणार नाही, कारण रिकव्हरीच नाही आहे तर खर्च का करणार?
बरोबर.
जर तेवढी रिकव्हरी आली असती तर मराठी चित्रपट निर्मात्यांनी सुद्धा मोठे चित्रपट काढले असते.
लक्ष दिलं असतं.
मध्यंतरी महेश मांजरेकर यांच्याबरोबर माझं बोलणं झालं होतं, तेव्हा ते म्हणाले की आपण म्हणे 4-5 निर्मात्यांनी एकत्र येऊन एकच मोठा चित्रपट करावा. छोटे छोटे निर्माते वेगवेगळे छोटे छोट्या बजेटचं चित्रपट करतात, त्यापेक्षा आपण सुद्धा एक मोठा ब्लॉकबस्टर सिनेमा करावा.
करण्यापेक्षा.
ही आयडिया मला खूप आवडली.
हां.
तर मला वाटतं हे एक आव्हान आहे आपल्यासमोर.
असा एखादा ब्लॉकबस्टर चित्रपट येण्याची शक्यता आपण नक्कीच पडताळू शकतो.
Yes, yes, yes.
अजून एक मुद्दा या निमित्ताने पुढे आला की आता तो चित्रपट कुठल्याही प्रकारे एखाद्या शहरापुरता किंवा राज्यापुरता मर्यादित न राहता सॅटेलाईटच्या माध्यमातून म्हणा किंवा इंटरनेटच्या